माझं नाव विजय गोविंद कदम, राहणार कोटळी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मी एक सामान्य शेतकरी आहे आणि सामान्य शेतकऱ्याच्या शेतकऱ्यावरती झालेल्या अन्यायाची व्यथा मी थोडक्यात मांडतोय. माझे वडील गोविंदभाऊ कदम यांनी सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली रितसर कायदेशीर खरेदी जमीन गट नंबर चारशे पस्तीस ही जमीन खरेदी घेतली होती. तर खरेदी जमिनीच्या रितसर कागदपत्रानुसार आम्ही साईडच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळं रितसर आम्ही मोजणी करून घेतली दोन हजार चार साली. त्यानुसार आम्ही वागत असताना शेजारच्या लोकांनी त्रास दिला. ते त्रास सहन करत करत आम्ही पुन्हा डिसेंबर तेवीसला दुसरी मोजणी मागितली. ती मोजणी झाली. त्या मोजणीनुसार जरी कप्रत मिळाल्यानुसार आम्ही कंपाऊंड करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात काही फसवणूक आमची झाली शासकीय यंत्रणाकडून. त्या संदर्भात तक्रार अर्ज दिलं. त्या तक्रार अर्जाची बी काही दखल न घेता काही राजकीय दबावाला बळी पडून, काही आर्थिक लाभाला बळी पडून त्या लोकांनी पुन्हा आमच्यावर अन्याय केला. आमचा नकाशा बदलून बदलून देण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यावर आम्ही न्याय मागत असताना रितसर आमचे तक्रार अर्ज तिथं दाखल असताना त्याचं रितसर उत्तर न देता त्यांनी कायदेशीर कारवाई समान न्याय न देता कायदेशीर कारवाई बरोबर करायला पाहिजे होती समान न्याय ठेवून, पण तसं न करता त्यांनी कुठल्या तरी राजकीय पुढाऱ्याच्या दबावाला बळी पडून किंवा आर्थिक लोभाला बळी पडून एकाच पार्टीचं काम केलं आणि आमच्यावर अन्याय केला. हा झालेला अन्याय मी रितसर त्यांच्या ऑफिसला मी अर्ज देऊन कळवलेला आहे. त्याच्यावर उत्तर येत नाही, अपुरी माहिती दिली जाते, माहिती अधिकाराचं उत्तर देत नाहीत, माहिती अधिकाराचं दिलेले उत्तर अपुरं देतात, चुकीचं देतात. हे सगळं मी पुन्हा जरी निदर्शनास त्यांना आणून दिलं तरी त्याच्यावर अद्याप कारवाई काही झालेली नाही. मी रितसर मागणी करतोय, रितसर माझ्यावर झालेला अन्याय कायद्यानं तुम्ही दूर करावा अशी माझी मागणी आहे. पण ती शासकीय यंत्रणा आणि संबंधित काय अतिक्रमण करणारे जी लोक आहेत यांना राजकीय आश्रय कोणाचा आहे हे अजून समजत नाही. आणि त्यांची त्यांच्या हातात जर कागदपत्र कुठलंही एक असेल तर त्यांनी दाखवावं ना, रितसर कागद दाखवा ना तुम्ही, तुम्हाला काय अडचण आहे? चार माणसात बसून मी जर तुम्हाला विचारतोय तुम्ही कायदेशीर तुमचं दाखवा, तुमचं किती आहे, पाच बाय पाच, दहा बाय दहा, काय आहे ते तुमची दाखवा ना. माझी रितसर मागणी, माझं चुकत असेल तर तुम्ही सांगा मला, बाबा तुझं इथं चुकतंय, मी मी मान्य करतो ना माझी चुकी. पण तुम्ही जर हातात एक जर कागद तुमच्या नाही आहे, तुमच्या नावावर जमीन नाही आहे, तुमच्याकडे नकाशा नाही आहे, सात बारा नाही, कायच आठ नाही, तुम्ही बांधताय कशा जीवाव, त्याचा काहीतरी एक पुरावा दाखवा तुम्ही. तुमची दाखवली मी.
नाही झालं कसं, चार साली आम्ही मोजणी केली, त्यावेळेला ह्यांना कुणालाही आक्षेप नव्हता, सगळ्यांनी मान्य केली, त्याप्रमाणे आम्ही वागत होतो. पण चार दिवस गेलं, पुन्हा ह्याचं प्रयत्न तेच प्रयत्न चालू झालं. मग आम्ही काय म्हणायचो, आमचे वडील धार्मिक, मी बी सुद्धा धार्मिक क्षेत्रात आहे.
शेवटची मोजणी झाली, त्या मोजणी झाल्यानंतर तुम्हाला वहिवाट दगड दाखवले, त्यानंतर तुम्ही वहिवाट करायला गेला, वहिवाट करायला गेल्यानंतर तुम्हाला काय
हां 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 तेवीसला झाली, त्याच्यावर आमच्यावर अन्याय झाला म्हणून मी तक्रार दिली. आमच्याकडं आज आज जास्तच अतिक्रमण झालं, पुन्हा कायदेशीर बी त्यांनी दाखवलं अतिक्रमण आमच्यात, म्हणून आम्हाला ते पुन्हा आम्ही न- अमान्य केलं. पुन्हा रितसर दुसरा अर्ज भरला, त्या अर्जाची मोजणी मार्च पंचवीसला झाली, मार्च पंचवीसमध्ये. त्याच्यानुसार त्यांनी हद्दी दाखवल्या. त्या हद्दी दाखवल्यानंतर आम्ही जर कंपाऊंड करायला गेलो तर हे शेजारीचे शेतकरी सगळे आडवे पडले. नाही म्हणले तुम्ही कप्रत आल्याशिवाय इथं मोजणी काय ते कंपाऊंड करायचं नाही. आम्ही म्हणलं हद्दी दाखवल्यावर ते कायदेशीरच झालं ना, ते कायदेशीर आम्ही काम करतोय, तुम्ही अडथळा करू नका. मी एवढाही त्यांना विनंती करतोय शेजाऱ्यासनी, शेतकऱ्यासनी, तुम्हाला काही आक्षेप असेल तुम्ही माझ्या पोलीस स्टेशनला केस करा, इथंपर्यंत मी त्यांना समजवते, माझी काही तक्रार नाही, तुम्ही माझ्या रितसर कायदेशीर कारवाई करा आणि तुमचं अतिक्रमण तुम्ही काढून घ्या. इथंपर्यंत मी जर त्यांना सांगतोय, प्रेमानं विनंती करतोय, तर त्यांनी माझी मा ही प्रेमाची विनंती मान्य केली नाही. हुकुमशाही हुकुमशाही वापरून, राजकीय दबाव वापरून त्यांनी अन्याय हा चालू ठेवला आहे. आज अखेर तो चालू आहे. आज अखेर कोणी अतिक्रमण माझं काढलेलं नाही. आणि जे काढाय गेलं का लेडीज पुढं करून भांडणं करतात, आणि हे लेडीजनं सगळं पहिलं अतिक्रमण केलेलं सगळं हे अडवूनच काम झालेलं आहे लेडी लेडीजकडून. तर हे अन्याय न होता समान न्याय द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मग हे मागत असताना जर मी एका
आता मला सांगा की तुम्ही जे तुम्हाला जे पुन्हा दाखवले त्याप्रमाणे वहिवाट करण्यासाठी पोलीस प्रोटेक्शन.
हां हे जुलैमध्ये साधारण जुलै पंचवीसमध्ये एक अर्ज दिला होता, तारीख मला आठवत नाही, पण ते पोलीस स्टेशनला एक दिला आहे, मला संरक्षण पाहिजे किंवा मला कंपाऊंड करायचं आहे, त्या दृष्टीने मला तुम्ही संरक्षण द्यावं. त्याचं त्यांनी उत्तरच दिलं नाही, काही उत्तर आलं नाही. त्याच्यानंतर मी एक सांग साधारण प एस पी ऑफिसला एक पत्र पाठवलेलं, बाबा मला असे असे दोन पोलीस हवे आहेत, माझ्या नकाशाप्रमाणे मला तिचं कंपाऊंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी मला ही लोकं अडथळा आणतायत, दोन पोलीस मला संरक्षण मिळावते, त्याची काय असेल ती फी मी भरायला तयार आहे. या सांगली ऑफिसला एक पत्र पाठवले, त्याच्यानुसार अजून त्याची काय कारवाई, ठोस कारवाई झालेली नाही.
आता पुढे काय तुमचं पुढे काय मागणी काय?
माझी पहिल्यापासून तीच मान्य आहे, स्वच्छ आमचं जेवढं आहे तेवढं यांनी मोजून आम्हाला काढून द्यावं. तर मी अभिलेख ऑफिससुद्धा असं म्हणते, मी त्यांना म्हटलं बाबा माझं क्षेत्रफळ भरवून दाखवा, तुम्ही नुसतं गणित उत्तर एवढं आलं सांगू नका, सोडवलं कसं ते सांगा. माझं बत्तीस गुंठ आहे ना, तुम्ही बत्तीस गुंठ द्या, नसेल भरत तर कसं काढलं ते दाखवा. काहीच उत्तर देत नाही ते, माझी जबाबदारी नाही असं सगळं उडवून देतात उत्तर.
पुढची भूमिका तुमची काय?
माझी पुढची भूमिका यांनी ताबडतोब माझं आणि माझ्या मालकिनीचा आज जीवाला धोका आहे, या त्रासानं माझ्या मुलांचं एवढं नुकसान झाले.
शाळेचं शाळेचं नुकसान झाले, भरपूर नुकसान झाले. आता ती एवढं मांडायला वेळ नाही.
आता पुढे काय भूमिका तुमची घेणार?
त्या माझं एवढं म्हणणं आहे, या दहा पंधरा दिवसात यांनी दहा दिवसात किंवा पंधरा दिवसात याचा ठोस निर्णय घेऊन याचा न्याय मला मिळाला पाहिजे. जर न्याय नाही मिळाला तर सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून माझं मी उपोषणाची तयारी करत आहे.